देतात आणि पक्ष त्या व्यक्तीला पद देत असतो. पक्षासाठी लाखो लोक काम करतात, पण पक्षही त्याच लोकांना संधी देत असतो की जी पक्षाला योग्य वाटतात. सचोटीने पक्षाला साहेबांनी 60 वर्ष त्यांचं योगदान दिलेलं आहे. आदरणीय चाकूरकर साहेबांनी त्यांची इनिंग्ज अतिशय सक्सेसफुली खेळलेली आहे. मी जेव्हा माझा स्वतःचा विचार करत होते, मला वाटतं की ही इथे बसलेली ज्येष्ठ मंडळी आपल्याशी सहमत असेल की आपण पुढची पिढी आहोत, आपली विचारसरणी थोडी वेगळी असू शकते आणि त्या वेगळ्या विचारसरणीचा रिस्पेक्ट आदरणीय चाकूरकर साहेबांनी केला आणि मला माझा निर्णय घेण्यासाठी मला मोकळीक मिळाली. मला आवडलं म्हणून मी भारतीय जनता पक्षात आलेली. प्रगल्भ करण्यात जर माझा वाटा असेल तर याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय? केलं नाही, मला आत्ता करायचं, मी करते.
साहेब प्रचार करतील का?
काही गोष्टी वेळेला सोडून द्या ना, आत्ताच कशाला त्याची उत्सुकता एवढी. Let the time decide.
तुमच्याच काही पदाधिकारी असतील, काही नाराजी आपल्यावर व्यक्त केली की तुम्ही म्हणजे त्यांना चर्चा करून मतदारसंघात फिरत नाहीत, असे काही चर्चा आपल्या.
उत्तर देईन मी. राहिली गोष्ट दुसरी माझ्या फिरण्याची. आदरणीय पक्षाध्यक्षांना, देवेंद्र भाऊंना आणि जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांना कल्पना देऊन त्यांच्याशी चर्चा करून मी हे प्रवास दौरे सुरू केले. आणि मला जिथे जिथे पाठवलं मी तिकडे तिकडे जाणार.
तिकीट मग औसा का लातूर?
पक्ष जे ठरवेल ते. लोकशाही चालते भाजप. ही गोष्टी वाटत नाहीत. भाजपाला अवघड परिस्थिती आहे असंही वाटत नाही आणि माझी वेळ चुकली मला असंही वाटत नाही. अदृश्य शक्ती आहे, त्यांना सगळं माहिती असतं.
महिला म्हणून आग्रही मागणी असेल,
मागितलं तर कमी मिळतं, न मागता बसलं तर जास्त मिळतं त्याच्यापेक्षा.
आग्रही मागणी असेल का महिला म्हणून?
नाही, मी तेवढी अजून त्या पक्षात मोठी झालेली नाही, एवढं मोठं हे करण्याइतपत. प्लॅन करता येईल का याच्याबद्दल पण मला काम करायला नक्कीच आवडेल.
Madam ताई, लातूरचं पाणी पुरवठा करणारं मांजरा धरण भरलंय, त्याच्यामुळे आपण सध्या आता वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष राजे आहोत.
Last question.
पण आपल्या पक्षाच्या नेत्यांनी पण कायम उजनीच्या पाण्याचं आश्वासन दिलं. नवीन नेता, नवीन मंत्री झाला की उजनीचं पाणी आणू, सगळ्यांनी उजनीचं आश्वासन दिलेलं आहे. तुमच्या नेत्यांनी सुद्धा हे उजनीचं पाणी आणू म्हणून दुष्काळामध्ये आश्वासन दिलं होतं, पण ते अद्याप लातूरकरांनी ते गाजरच म्हणजे दाखवल्यासारखं झालं. तुमचं लातूरच्या पाण्याबाबतीत, म्हणजे लातूर जे जगभरात ओळखलं गेलं, एक तर भूकंपामुळं, लातूरच्या पाणी टंचाईमुळे, शिक्षणामुळे, या तीन गोष्टीमुळे लातूरची चर्चा ही कायम देशामध्ये सातत्यानं होत असते. पण पाण्याच्या प्रश्नाविषयी तुमचं काय विजन आहे? तुम्ही पण म्हणजे अगोदरच्याच नेत्यांसारखी री ओढणार का की आम्ही उजनीचं पाणी आणू, किंवा मग तुम्ही आता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश केलाय, तुमच्या भविष्यातल्या आकांक्षा मोठ्या आहेत, तिकडे तुम्ही जावं, पण ह्या लातूरच्या पाण्याच्या प्रश्नाविषयी तुम्ही तुमच्या नेत्याकडं, मग ते राज्य पातळीवर असतील किंवा देश पातळीवर असतील, याच्यावर तुम्ही काही करणार आहात का? काय तुमचं विजन काय?
नक्कीच लातूरचा पाण्याचा प्रश्न आत्ता पाऊस पडला आणि 2 वर्ष ठीक आहे असं एवढं शॉर्ट साईट आपली नसायला पाहिजे. लातूरचा पाण्याच्या प्रश्नाबाबत जे आपल्याला वचन दिलं गेलं उजनीच्या पाण्याचं सर्वांच्याकडूनच, त्याचं रिअलिटीमध्ये काय होतं हे आपण सगळ्यांनी अनेक वर्ष पाहिलेलं आहे. मला असं वाटतं की जी न होणारी गोष्ट त्याचा प्रॉमिस करून ते प्रियकर प्रेयसीला चांद तारे दाखवतो तसं मी करणार नाहीये. जी रिअलिस्टिक गोष्ट होऊ शकते त्याच्यावरती नक्कीच तुम्हा सर्वांचा मत घेऊन त्याच्यावर आपल्याला मार्ग काढता येईल, त्याच योजनेचा पाठपुरावा आपण करूया.
ताई,
बस आता मला वाटतं भूक लागली आहे सगळ्यांना.
एक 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 माझा एक प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न.
कधीच नाही वाटलेलं. आणि पक्षाच्या आदरणीय नेत्यांनी पण मला माझी काँग्रेसची पार्श्वभूमी असल्यामुळे त्यांनीही कधी मला त्या दृष्टीने हे केलेलं नाही. आता बास.
लोक असतील, काय असतील, संविधानाच्या माध्यमातून महिलांना खूप अधिकार मिळालेले आहेत. आता तुम्ही खूप चांगला विषय तुम्ही बोलून दाखवलात की मला स्वातंत्र्य मला समजलं, मी स्वतंत्र आहे म्हणून मी बाहेर आलो. खूप चांगलं आहे. पण हे राजकीय लोक आजपर्यंत ज्या ज्या वेळेस काही घटना घडतात त्या त्यावेळेस महिलांचा उपयोग करतात आणि ज्या ज्या वेळेस कुठं संकट येते त्या त्यावेळेस देखील महिलांना पुढाकार देण्याचं काम या भारत देशामध्ये झालेलं आहे. आपण जे असं मन मोकळं भारतीय संविधाना अनुसंधानं तुम्ही बाहेर आलात, नेमकं कुणाची माती करायला आलात? नेमकं काय म्हणजे माती म्हणजे काय, कुणाची म्हणजे राजकीय कुणाची वाट लागणार आहे का काय, म्हणजे कसं काय ह्या जिल्ह्यात काय घडणार?
मी माझा डॉक्टर अर्चना पाटीलचा झेंडा गाडायला आले, मी कोणाची माती करायला आले नाही.
क्या बात.
मला एक खंत वाटायला लागली बरं का मघापासून, एवढ्या मोठ्या हॉलमध्ये एक सुद्धा महिला पत्रकार नाहीये. ही लातूरच्या लोकांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि व्हेरी बॅड. म्हणजे मला फारच वाईट वाटायला लागले की मी तुमच्या समोर उभी आहे, मी उत्तर देते, पण माझी एक महिला मैत्रीण समोर नाही. याच्यासाठी पण तुम्ही सगळ्यांनी काहीतरी करायला पाहिजे. किंवा महिलांना तुमचं क्षेत्र सेफ वाटत नाहीये लातूरमध्ये असं आहे का, याचाही तुम्ही विचार करा.
मॅडम,
जी
नवरात्रानिमित्त तुम्ही संवाद साधताय. माझा एक अराजकीय प्रश्न आहे. नवरात्र.
<laughs> बघूया काय होतं.